पूजा वहिनी चला की राव राव दम नाही का मला एकतर माझा चहाचा टाइम जा ना घरी बाबा.
ए जा ना तुझ्या घरी बाबा. काय डोक्याला ताप आहे बाई बाबा.
अरे काय बाया ही चहा चहा ना वहिनी.
काय बाई ही बाबा तर कधी येतो काय? फोन करू का मी? फोन करू का ह्याला? काय कुठं गेले ही पण?
माझा माया गाव नादी लागत नाही आणि बाया मला हे करते.
ह्यांना मी फोनच करते. कुठं गेले असतील काय माहित. माझा फोन बी जळला नाही.
पूजा वहिनी,
कुठं कुठं गेला?
पूजा वहिनी,
ए बाई बाबा तू घरात कशाला आला आमच्या?
काय होते त्याला? दिर राव मी तुमचा.
हो बरं बाहेर, तुम्ही बाहेर व्हा तुम्ही.
हे काम करा, मी तर बसतो, इथं बसतो, चहा करा.
हा खाली नीट बसा बाई. आमचा आरसा फुटला बाई, नवरा हाणतोय मला आल्यावर काही नाही कर.
हा वहिनी राव पाच रुपयाची किंमत करता राव तुम्ही.
हा आवा बसा की खाली. आमच्या सगळ्या घरात ही हेलपाट घाली तर काय बाई सांग.
वहिनी दार ढकलायचं का? लय गार लागतंय राव.
हा
म्हणजे दार थोडं पुढे ये, गार लागतंय.
गार लागतंय होय.
अरे पूजे कुत्र गेलं का काय घरात?
हा आव ती काय ती बाबा ती
र र र र.
वहिनी
अच्छा हूं मैं अंधा हूँ.
काय?
वहिनी
आव ही म- भाऊजी भाऊचाळी.
बाजूला बाजूला बाजूला.
आव मी काय लई आव आव हाताला लई लागले.
आशा, ए आशा बाजूला हो.
हं?
आशा हो, ए आशा बाई मांजर बसली काय नको एवढी मोठी इथं.
काय बाई तर मी दिवसभर काम करायचं.
उठ उठ.
आव
अयो अयो पूजा वहिनी, पूजा वहिनी राव चहा नको राव मला.
आला काय बाई काय आव माझं काय नाही. आव ती बाबा मी
अरे परपुरुषाला घरात घा, परपुरुषाला घरात घालती,
अयो
आ हो,
वरड वरड
पुरुषाला घरात घालते.
लागतंय.
वरड मला सांगतोय.
हो इकडं, इकडं हो दोन मिनिटं. तू माझ्या घरात काय, माझ्या घरात काय करतोय तू?
ओ अरे मला ऐका देवा,
ए
कशाला मारता उग लागतंय ना.
वहिनीच ऐका जा.
नाही नाही आव ईशा
अयो अरे देवा आणू नको.
आव मी नाही काय केलं.
थांबा थांबा, कालवा कालवा
विषय ऐकून घ्या जावा ना.
काय दलिंद्र दुसऱ्याच्या माणसाला घरात घालती काय?
कालवा करू नका देवा, कालवा.
ते माझ्या माग आलेला मी घरात नेलं होतं का त्याला?
अरे तू आमच्या घरात घुसला आज.
अरे देवा मरण काय बायचं लेकरू का मरण.
हा हा ना हा ना हा ना हा जाऊ द्या नाही तर मरण मरण वा राहू द्या नाही तर.
बायचं लेकरू आमच्या घरात काय
टांगा
बरं तुला लय यायला
आव
पलटी घोडा फरर,
लागली.
आव आव मायाचा विषय नाही.
टांगा पलटी घोडा पडत.
आ पायाला लागलं
इकडे एक मिनिट आशा, तू लोकांच्या घरात का घुसला ना?
इज्जती थांब, इज प्रेमानच सांगत होतो. चहा करा, मी माय निघून जातो.
मग आव ती माझा
प्रेमाने प्रेम चाललं होतं आतमध्ये घरात तुमच्या दोघाचं.
घरात नाही.
हा
नाही.
हे बघ हे बघ, मला सांग मला सांग, तू तू माझा भाऊ आहे,
तुमच्या दोघाचं प्रेम चाललेलं आतमध्ये घरात. हा तू माझा भाऊ आहे, मग माझ्या घरात काय कर गुश्या?
मग तू माझा भाऊ आहे, भावाच्या नात्याने मी तुझ्या घरी आलो.
हा अरे पण दलिंद्रिया मी घरी नाही, मला तिकडच भाग घालायची तुझी बाहेर.
हा मी तर तीच म्हणत होते जावा तिकडं.
अरे उद्या तुझ्या घरी
काय
म- अयो, मला वाटलं तुमचा ती
मर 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 बिन लाजे.
पुन्हा जर लोकांच्या घरात घुसला,
अं, रुमाल आहे.
हे बघ देवा,
धरा भाऊजी मागं जावा म्हणत होते.
पुन्हा जर लोकांच्या घरात
घाल माझ्या तोंडात घाल.
तुझ्या बापाने ह्याच्या म्हणाल तेच टाकून तिकडं.
नाही बाई डोक्याला.
अरे पूजे, तू कस काय घरात घेतलं?
आव अहो मी घरात घेईन का प्याना प्याताडाला? मी असा उचलून नेला होता का त्याला घरात?
तुझा सक्का नवरा असताना त्याला घरात कस काय घेतलं?
आव मी काय
हाय, माझ्या बायकोच्या मागं काय रे तुझं?
सका नवरा
काय रे तुझं?
सका नवरा आणि तिकडं पारीवर काय करतो? गुल्लू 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 आणि सका नवरा.
हा तुमचा ती विषय काय आहे मला आता कळलंय.
आता आता गाडी आली पटरीवर.
तुम्ही लय मा ताव काढत होता.
सांग
माझा विषयाचा संबंध सोड. आज या माणसाला घरात कशाला घेतलंय?
काय ते तुम्ही हात आता काय करत होता तुम्ही?
पारी बरं तू काय करत होते ते सांग.
रोज जाता त्या पारीकड, रोज
अरे हे काय आहे?
हाण हाण त्याला,
जाता, रोज काय काय आ
तुझा जाऊ काय सापडली घरात?
सांग तू पारी बरं काय करीत होती,
काय करत होता पारे बरं तुम्ही?
काय करीत होती तू पारी बर?
सांग तू पारी,
तुम्ही तुम्ही मी नाही मी नाही.
मग तू ह्याच्या बरं अशा बरं घरात काय करीत होती? काय
आवो मा तोंड फुटतंय बा आता.
सांग तू पारी बरं काय करीत होता, पारी बरं
गप आवाज गप
त्यांना काय
सांग तू पारी बरं काय करत होती सांग.
न- आता बाद झाली नाटक. ते झाडू द्या इकडं, इथं बसा, खाली बस,
झाडू द्या.
होय ना, I love you असं तेव्हा तेव्हा म्हणतो तुम्हाला.
बसा तिथं. हा त्या पारीला म्हणला, त्या पारीला I love you, I love you, पारीला I love you.
थांबा थांबा, पारी बरं काय करू? हा पारीला पारीला I love you.
आजपर्यंत मला कधी I love you नाही म्हणला.
अरे ब्याव्या,
हा तुम्ही म्हणले का
माझं काय म्हणणं?
अरे काय करतो?
मला I love you आजपर्यंत? कवा म्हणले का मला I love you?
तुझी आई तुझे लागन ती बाजू
हा
थांबा थांबा,
तुझे.
लागन म्हणजे हा हा लागन
झोपायचा टाइम नाही झाला अजून, थांबा.
अशा तू माझ्या घरात भांडण तुझे भाड्या.
ती भाड्या नाही, ती नाही भाड्या, तुम्ही भाड्या.
वहिनी
तुम्ही त्या पारे बरं काय करता रोज?
अरे मी नाही काय करीत पारी बर.
पारी बरं काय करतो?
काय नाही करत
मी तिचा मुका
वहिनी I love you,
काय?
सुद्धा घेत नाही, तिचा मुका सुद्धा घेत नाही मी तिचा.
हा मी विचारलेलं, मी विचारलेलं का?
वहिनी I love you.
मी विचारलेलं का?
तू अरे काय
हा, बघा, अहो, तुम्ही तुम्ही असं लोकांच्या बाया पटवता फिरता म्हणून लोकांनी माझी पोती ओळखली, म्हणून ती बाबा आज घरापर्यंत आला.
थांब थांबा थांबा, हाणू नका हाणू नका वहिनी, हाणू नका वहिनी, वहिनी वहिनी जरा
माझ्यावर नाव घेता, उलट माझ्यावर नाव घेता का तुम्ही? हा हाणू नका, काय हाणू नका?
काय म्हणतोय?
हा काय विषय नाही म्हणजे?
माझं आणि पारीचा काय विषय नाही. आशा तुझा काय विषय या?
माझा विषय असता तर चांगल्यापणात ती घरी आला असता, पिऊन आला. म्हणजे तुम्ही रोज पारीसोबत जाता, ती ती बघितलं त्यानं आणि त्यांनी पोती ओळखली म्हणून ती आपल्या घरापर्यंत आला.
बरोबर. उद्याच्यालाच येतो मी,
तुम्ही हा
अरे आशाला का तुला लाज बीज आहे
उद्याच येतो.
द्या चप्पल.
काय तुझी?
काय ना काय नाही, पारी बरं काय होतं मला सांग,
कुठं काय त्याला कशाला मार? हा पारे बर
तुझे चप्पल लाज.
पारी बरं काय होत?
लागन म्हणजे तिच्या बरं तुम्ही
अरे पारी बरं माझं काय का असा नाही, पूजी बरं काय होत तुझं?
त्याच काय नव्हतं मला बोला.
पूजी बरं मला पूजेचा चहा प्यायचा होता, पूजा वहिनीचा मला चहा.
आमच्या घरात बसून
अरे वहिनीच म्हणल्या बाहेर भाऊजी बाहेर गार लागत आहे, घरात
लांब व्हा, लांब व्हा.
अंगाव येतोय का परपुरुष तरी त्याला अंगाव.
बसा. वहिनीच म्हणत होते भाऊजी बाहेर गार लागतंय, घरात बसा.
अव काय पटत काय बोलताय?
पूजा वहिनी चला.
आ- अरे मला कुठं घेऊन जातो काय?
आयो
तुझी बायको आहे का मेले?
मर तशी मेले, तुझा जाळ होते
हा तुम्ही काय कर
तुला लाज नाही का?
तिकडं.
तुला अंगाला हात लावतो तू काय बघ
नवरा हाणतोय तरी तिला लाज.
काय काय
अरे तुम्ही आहे ना
मला का हाणतो तू?
मला का आणती माहिती?
चांगला राव.
तुम्ही काय करता रोज तिथं रानात तिकडं पारी बरं?
अरे माझा काय संबंध आहे? कोणची पारी? तो आशा पेलेला आहे, त्यालाच पारी पारी दिसते.
होय का?
मग काय पारी पारी?
हा म्हणजे आपल्या घरात आला तेव्हा मी सांगते ती पिऊन घरात आला तर तेव्हा नाही पेल्याला दिसला.
अरे पण तुला
आता तुमचं लपडं सांगितल्यावर पिणारी माणसं खोटं बोलते, खोटं बोलते.
थांब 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 थांब, मी रानात गेलो की तेव्हा कस काय पिऊन घरात येतोय?
रोज येतो का ती?
मला काय माहिती मी रानात गेलो.
रोज येतो का ती? माझ्याकडे नव्हता आला, त्या पारी बरं गुलू गुलू करीत होता ना ती, त्याने बघितलेलं, ती मला सांगाय आलता.
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, सगळा मॅटर क्लोज करतो. पारी नव्हता म्हणे तो, पहारी म्हणत होता. पहारी पहारी खांदायच्या पहारी.
काय करू?
पारी सोबत चुम्मा चाटी करता का? त्याने तसं सांगितलं.
इडे कर तुझी गार झाली का नाही बघावं लागतं पार.
किती आ का गाडायचंय काय तुम्हाला उताना त्यात?
तू पूजे चॅट. अरे तू पण अशा बरं घरात काय करती?
तुम्ही नीट राहायचा, इज्जतीत सांगते तुम्हाला. चावायला काही कुत्र बित्र वे आदल्या जन्मीच.
मग गोड दाखवायचं नाही ते काय अशा बरं काय करती घरात?
हा, नाटक करायचे नाही तसले. तिकडं कुठं, इथं बसा आणि इथंच बसायचं, इथंच बसायचं, हालायचं नाही.
मला बघू दे घरात काय केलं तुम्ही. मला घरात बघू दे तुम्ही. मला घरात बघू दे.
मी चहा करून आणते. हा, इथंच बसायचं.
आधी मला घरात बघायचं काय, मला घरात तुम्ही काय केलं ते बघायचंय.
आणि जर पुन्हा त्या पारीच्या घरात हा काय केलंय?
घरात तुम्ही काय केलं मला बघायचे घरात.
हा चल काय काय केलंय बघ.
काय हो पूजा, इथं कपडे का टाकल्यात तुम्ही?
हा अरे दलिंद्र्या भाड्या, ती कपडे त्या वळणीवरचे सकाळी धुलेली आणून ठेवलेत.
साड्या कस काय पांघरल्यात पूजे?
कुठं साड्या पंगारल्या त्या म्हणते मी, कुठं काय झाले?
ही काय झालंय? आयो आयो, तो काय केलं
आव इकडं या तुम्ही. पारीचा मॅट तुम्ही पारीचा मॅटर लपवून टाकण्यासाठी तुम्ही माझ्यावर आरोपच करू नका, नाही तर कुत्री येऊन मारीन मी तुम्हाला आता.
तुझं? कुत्रीवणी मी तुला कुत्र्यावणी मारीन.
हा नाही, हा ती साड्या आता मी वळणीवरच्या बाहेरून आणल्यात वाळत घातलेल्या.
मला नाही विश्वास बसत.
हा नाही विश्वास बसत तर बॅग भरा, निघा
काय माझंच घर निघा हो आतमध्ये चल, हात चहा कर, युवा चहा
निघा. अयो आता भांडणं मिटवून गुढीत ती तुम्ही ती धारा काढायचा जावा, मी चहा करते तो.
चहा कर गपचूप. आशाचा तुझं बघतो रातच्याला
हा मी बी बघते ना पारीच मी तर.
तर एका मिनिटात
हा जावा तुम्ही, तुम्ही जावा तो.
मला राग किती गेला इथं.
होय आता बुकीत राग पुन्हा मा वापस आले ना, मी शांत बसते म्हणून मा अंत बघू नका काय.
कोणा
मला माहितीये पारीबद्दल तुमच्याबद्दल सगळं. मी तर तिला बघतच संध्याकाळी घरी जाऊन, पण तुमचा आता बघत आहे. तुम्ही दार काढा, ती सासू येईन रानात ना, ती तर आधीच आगीचा बॉन्ड आहे, ती तर नाचतच येईन.
मग तुझं मी आशाचं सांगतो आईला आल्या.
हा ए जा काम धंदा पाय. येड्या भोकाची असली जन्मले असली नशिबाला आहेत ना माझ्या नमुने. लयच बेकार बाबा, महाआईने कम करून दिला असं जाळ झाला असं, काही कळतच नाही. मी उगाच आले इथं माहिती का, मी जातेच माय माहेरला, ह्याला कळणारच नाही त्याशिवाय.